मग अमित शहा साहेबांबद्दल काय म्हणायचं की आम्ही त्यांना फोन केला की सभा कॅन्सल करा. म्हणजे उगाच तुम्ही कुठेतरी राजकीय भांडवल तिथं करत आहात. राहिला प्रश्न माझ्या कुटुंबाचा, माझी पत्नी, माझी आई, माझे वडील हे जाऊन मतदान करून आले होते. आता मी का नाही जाऊ शकलो? जामखेडमध्ये गुंडांचा मोठ्या प्रमाणात वापर केला गेला होता. गुंड राम शिंदेचा प्रचार करण्यासाठी फिरत होते. बूथ ताब्यात त्यांना घ्यायचं होतं. मध्यरात्रीपासून, आदल्या दिवशीपासून मी तिथं जामखेडला राहायला होतो, लोकात होतो. माझ्या कुठल्याही कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागू नये यासाठी मी फिरलो. आता लोकशाही तिथं असली असती तर मी तिथं नसतो. 2019 जसं मतदान करून मी आलो असतो. आणि राहिला प्रश्न गुंडाशाहीचा, ती गुंडाशाही तुम्ही कशाला केली? आता दुसरा विषय आहे की मी मतदानाला गेलो असतो आणि मी जर तिथं याचं बटन दाबलं असतं, तुतारीचं, मग थोडी अजितदादांना मदत केली असती. आता मी इथं अडकून बसलो. जर गुंडाशाही नसली असती तर मी मतदान करून आलो असतो. त्यामुळे काय रडीचा डाव आहे. माझ्यापेक्षा जास्त विखे पाटील साहेब त्यांना खूप चांगलं ओळखतात, त्यांना हा प्रश्न करावा.